नमस्कार, तर आज मी माझ्या पेरूच्या बागेत आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की पेरूच्या बागेची प्रॉपर छाटणी कशी करावी, जेणेकरून त्याला व्यवस्थित फुटवे फुटतील आणि झाडेही मस्त डौलदार होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. तर चला बघूयात प्रॉपर छाटणी कशी करावी. तर हे एक छाटलेलं झाड मी तुम्हाला दाखवते आहे. एक 2-4 ओळी छाटून झालेल्यासुद्धा आहेत. तर हे बघा, हे असं झाड आहे की ज्याला खूप साऱ्या कळ्या लागल्या आहेत. तर ज्या फांदीला कळ्या आहेत त्या झाडाचा आपल्याला फक्त आणि फक्त शेंडा एक 2 बोटांनी काढला तरी चालेल, परंतु त्याला जास्त काही छाटायचं नाही आहे. ज्या फांदीला अजिबात कळ्या, फुलं, फळं काहीच नाही आहे अशीच फांदी आपल्याला छाटायची. आता इथे बघा, ह्या झाडाला एकदम छोट्या छोट्या कळ्या लागलेल्या आहेत, सुंदर अशा छोट्या कळ्या आहेत, तर त्याला छाटायचं अजिबात नाही आहे. इथं फुलं आहेत तर हेही फांदी आपण छाटणार नाही आहोत. तर अशा पद्धतीने छाटणी करा जर आणि छाटणी करा, जेणेकरून छोटं झाड असेल तर एक छोटं छोटं वरचे 1-2 पानं छाटायचे आणि जर मोठं झाड असेल तर तुम्ही एक 4-5 पानापर्यंत छाटू शकता. छाटताना कात्रीचा उपयोग आपण करू शकतो. आणि जसं मी सांगितलं त्या पद्धतीने इथं बघा, फुलं दिसत आहेत, फळं दिसत आहेत. तर ह्या झाडाला अजिबात म्हणजे नॉर्मली छाटायचं, ज्या फांदीला काहीच नाही आहे तीच फांदी छाटायची. आणि कोवळी फांदी असेल तर ती जिथं थोडीशी जाड आहे तर अशा पद्धतीने छाटणी करा, म्हणजे जेणेकरून जाड फांदीला लवकर फुटवे फुटतील, कोवळ्या फांदीला तेवढं लवकर फुटणार नाही. तर मीही छाटणी केली आहे झाडांची आणि मला प्रॉपर अनुभवही आला आहे की नेमकं कशा पद्धतीने झाडं छाटली पाहिजेत. छोटं झाड असेल तर नॉर्मली छाटायचं आणि मोठं झाड असेल तर बऱ्यापैकी छाटायचं, जेणेकरून ते अजून चांगल्या पद्धतीने त्याला फुटवे फुटतील. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे कशा पद्धतीने छाटणी करतो. यामध्ये खूप अवघड असं काहीच नाही आहे, एकदम नॉर्मल छोट्या छोट्या फांद्या अशा छाटायला काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. तुम्ही घरच्या घरी देखील कुटुंबातील व्यक्तींसह छाटू शकता. फक्त 1-2 गोष्टी ज्या मी सांगितल्या तेवढ्या लक्षात घेऊन आपण प्रॉपर छाटणी करू शकतो. तर मी तुम्हाला एक छाटलेलं झाड दाखवते. त्याच्या लेंथनुसार ते एवढं एवढं छाटलेलं आहे. खूप छोट्या छोट्या फांद्या छाटायची काही गरज नाही, कारण त्या कोवळ्या असल्यामुळे त्याला फुटवे फुटण्यास वेळ लागेल.
मी तुम्हाला एक झाड दाखवते जे की एक 5-6 दिवसांपूर्वी छाटलेलं आहे आणि त्याला एक आपण म्हणू शकतो की एक नवतीचं पान किंवा खूप छान अशा पद्धतीने फुटवे फुटून त्याची हे बघा खूप छान आणि अतिशय सुंदर असे फुटवे फुटलेले आहेत त्याला बघू शकतो आपण. आणि झाडाचा आकारही असा डौलदार झाला आहे झाड आणि झाड आधीच्यापेक्षा जास्त झुपकेदारही झालं आहे. तुमचे पेरू संदर्भात काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी नक्कीच त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Thank you.